नो तर आज आपण पाहणार आहोत अतिशय कमी वेळात वांग्याचे भरीत कसे करायचे ते. माझ्याकडे हे जास्त बिया असणारे वांगे आहेत. हे जर आपण भाजून भरीत केले तर ते खाण्यास चविष्ट लागत नाही, म्हणून आपण ते वांगे फेकून न देता त्याचे चविष्ट असे भरीत करणार आहोत. हे भरीत खूप कमी वेळात कसे करायचे ही पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. पुढे घेते कॅमेरा, फक्त एवढं घ्यायचं आहे. आपल्याला जास्त वेळ घालवायचा नाही, आपल्याला जास्त वेळ घालवायचा नाही, त्याच्यामुळे फार नाजूकपणा करायचा नाही. वांग्याच्या फोडी ह्या फास्ट आणि मोठ्या मोठ्या करायच्या आहेत. तर हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे जास्त बिया असलेले बी वांगे आहे. तर हे वांगे भाजून खाण्यास छान लागत नाही. अशा पद्धतीने त्याला कट करायचे आहे. हे पहा, येथे मी अशा प्रकारे वांग्याच्या फोडी करून घेतल्या आहे. काही मोठ्या आहेत, काही बारीक आहेत. आपल्याला फास्ट करायचे आहे म्हणून मी याला फार नाजूकपणा केलेला नाही, जसे जमतील तसे फास्ट तुकडे केलेले आहेत. तर आता आपण या वांग्याला तेलामध्ये फ्राय करायला टाकूयात आणि तोपर्यंत कांदा चिरून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, यामध्ये मी साधारण एक ते दीड चमचा तेल घातले आहे. आता आपण यामध्ये वांगे टाकूया. अशा प्रकारे आपण यामध्ये वांगे टाकले आहेत. वांग्याच्या हव्या तशा आकारात फोडी आपण करून घेतलेल्या आहेत. आता हे खूप निब्बर वांगे आहेत, त्यामुळे यास शिजण्यासाठी भरपूर वेळ लागणार आहे. यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही. मी आता तुम्हाला एक छोटीशी टीप देते. वांगे शिजण्यासाठी आपण यामध्ये थोडेसे मीठ घालूया. मिठामुळे आणि तेलामुळे याला पाणी सुटून हे लवकर शिजल्या जातात. तसेच मैत्रिणींनो, अजून एक महत्त्वाची टीप, यामध्ये आपण अजिनोमोटो देखील थोडेसे चिमूटभर टाकू शकतो, परंतु रोजच्या आहारात अजिनोमोटो वापरणं हे शरीरासाठी चांगले नाही. परंतु जर अतिच घाई असेल तर चिमूटभर अजिनोमोटो टाकले तरी वांगे लवकर शिजण्यास मदत होतात. वांगे व्यवस्थितरित्या हलवून घेतले आहे. आता यावर अशा प्रकारे झाकण ठेवून मंद मंद आचेवर हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिट होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊयात.
अशा प्रकारे कांदा देखील आपणास जसा आवडत असेल तसा चिरून घ्यायचा आहे. कांदा चौकोनी चिरायचा आहे, पण बारीक मोठा हा आपल्या पद्धतीने चिरायचा. जास्त मोठा कापला तर तो दाताखाली येतो आणि टसटस लागतो. मला बारीक आवडतो त्याच्यामुळे मी बारीकच चिरते. अशा प्रकारे आपण तीन कांदे चिरून घेणार आहोत. चार वांग्यासाठी तीन कांदे आपण येथे घेतले आहेत. याला आपण एकदा मधून असे हलवून घेऊयात. जर आपण हलवून घेतले नाही तर हे खाली लागण्याची शक्यता असते. तर हे पहा, या ठिकाणी वांगे हे उत्तम प्रकारे शिजण्यास मदत झाली आहे. किती इझिली याचा तुकडा पडतोय, म्हणजे हे शिजण्यास मदत व्हायला लागली आहे. यामध्येच आपण थोडेसे असे ठेचून घेतल्यासारखे करायचे आहे, कारण आपल्याला भाजी करायची नाहीये तर भरीत करायचं आहे. हे पहा, अगदी सोप्या पद्धतीने ठेचल्या जात आहे. आता आपले वांगे हे अगदी मऊ असे शिजलेले आहेत. त्या हे ठेचल्यानंतर पुन्हा एकदा एक ते दोन मिनिटांसाठी आपण याच्यावर झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. आता कढईमध्ये पुन्हा एक ते दोन टेबलस्पून आपण येथे तेल टाकून घेऊयात. जिरे मोहरी टाकूयात. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आणि आपण बारीक चिरलेला कांदा घातला आहे. आता हा बारीक चिरलेला कांदा अगदी मऊ अगदी मऊसर आणि लाल रंग येईपर्यंत आपणास परतून घ्यायचा आहे. या कांद्याला हलकासा लाल रंग, सोनेरी रंग येईपर्यंत आपणास परतून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण लसूण मिरचीचे वाटण करून घेऊया. या ठिकाणी पाच ते सहा लसूण पाक, सात ते आठ हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा. हिरवी मिरची ही आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. आपणास किती तिखट लागते आणि किती कमी तिखट लागते यानुसार मिरची घ्यायची आहे. यामध्ये आपण कोथिंबीर देखील टाकू शकतो. आता हे वाटण करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कांद्याला सोनेरी रंग आला आहे. आता यामध्ये हे हिरवी मिरचीचे आणि लसणाचे वाटण आपण घालणार आहोत. थोडेसे हिंग, अर्धा चमचा हळद, ते व्यवस्थित हलवून घेऊन यामध्ये हे हे ठेचलेले वांग्याचे हे ठेचलेले वांगे टाकायचे आहे.
म्हणजे आपल्याला पूर्ण दिवस अजून.
हे स्मॅश केलेले वांगे आपण यामध्ये टाकले आहे. आता चवीपुरते मीठ टाकायचे आहे आणि हे एकजीव करून घ्यायचे आहे. आता येथे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने जाडसर कूट करून घेऊन हा आपणास त्यामध्ये टाकायचा आहे. आता ते व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. हे पहा मैत्रिणींनो, येथे आपले वांग्याचे भरीत तयार झाले आहे. हे पहा मैत्रिणींनो, लाजवाब असे वांग्याचे भरीत येथे तयार झाले आहे. हे वांग्याचे भरीत पोळीसोबत देखील खूप छान लागते. खानदेशी भागात अशा प्रकारचे वांग्याचे भरीत आणि पुरी हा पाहुण्यांना मेजवानी असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.